नमस्कार, न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. देशाचा अभिमान, देशाची शान असतो सैनिक, जो बाउंड्रीवर लढतो, प्राणपणाने लढतो, ना कुटुंबाचा विचार करतो ना कुणाचा विचार करतो, तो फक्त देशसेवेसाठी लढत असतो. अशा एका सैनिकाच्या घरी आपण आलो आहोत आणि त्याचं नाव आहे संजय, ज्याचा कधीच पराजय होत नाही असा संजय. संजय सीताराम चव्हाण ते तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी त्याची बी एस एफमध्ये निवड झाली आणि तो झारखंड हजारीबाग या ठिकाणी अकरा महिन्याचं ट्रेनिंग करून आजच तो आपल्या घरी आलेला आहे. त्याचे वडील आपल्या सोबत आहेत, सीताराम मिठाराम चव्हाण आणि आई सौ सुंदरबाई. आणि हा जो परिवार आपण पाहतोय, सर्व नातलग आज त्याला भेटायला आले. आपण नातलगांकडेही कॅमेरा फिरवूया. आजीमाय आलेली आहे आणि हे सर्व नातलग आलेले आहेत. या कुटुंबातला हा सैनिक या परिवाराचा एकुलता एक मुलगा आहे. कसं वाटतंय तुम्हाला आज आपला मुलगा देश सेवेसाठी त्याची निवड झाली आहे?
छान वाटतंय.
आनंद वाटतोय बापाला, एक आनंद वाटतोय.
एक एक मोठा मुलगा वारला, धाकला मुलगा देशासाठी अर्पण करून दिला.
अजून हा एका मोठ्या मुलाचं खूप वर्षापूर्वी निधन झालेलं आहे, पण दुसरा मुलगाही आपला तो त्याने देशसेवेसाठी काम करावं, देशासाठी त्यानं आपला वेळ द्यावा, यासाठी त्यांना अभिमान आहे की आपला मुलगा देशासाठी काम करणार आहे.
निधन झालं.
आई म्हणून काय वाटतं तुम्हाला माऊली?
संजू,
आनंद आनंद वाटतंय.
अरे
हा, साधी भोळी माणसं आहेत आणि या साध्या भोळ्या माणसांनाही वाटतंय की आपला मुलगा हा देशसेवेसाठी त्याने काम केलं पाहिजे.
तो काका आहे पोस्टमन
आपण सर्वत्र पाहतो, सर्वसामान्यांचीच मुलं ही देशे देशसेवेसाठी जात असतात आणि प्रसंगी देशसेवेसाठी बलिदान देखील होत असतात ती.
हा तुम्ही भेट राहणार.
म्हणजे एवढी मोठी भावना, श्रीमंताची किती मुलं देशसेवेत आहेत मला माहित नाही, पण गरिबीचे चटके सोसणाऱ्या कुटुंबातून हजारो मुलं आज बॉर्डरवरती सेवा देत आहेत.
पोस्टमन काका आहे
आणि आज आमचा हा संजय, ज्याचा आयुष्यात कधीही पराजय होऊ शकत नाही, जो कधीही हार पत्करत नाही, असा संजय. संजयचं शिक्षण काय झालं संजय तुझं शिक्षण?
माझे आता लास्ट इयर बाकी आहे बी एला, तोपर्यंत सिलेक्शन झालं.
लास्ट इयर बी ए तो करतोय, त्या आधीच त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. या चव्हाण परिवारासाठी खूप मोठा आनंदाचा हा दिवस आहे. तुझं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुमचंही मनापासून अभिनंदन करतो. तुझी काय भावना आहे? देश सेवेसाठी तुझी निवड झाली आहे, काय सांगायचं तुला?
हो.
तरुणांना काय संदेश देशील?
तरुणांना एवढी संधी देईल का इमानदारी आणि मेहनतीने आपण देशसेवेसाठी सुरक्षित, म्हणजे आपले जे आपण जेव्हा दिवस रात्र बॉर्डरवर ड्युटी करतो आणि आपला जे इकडे नागरिक सुरक्षित राहतात, त्यांच्यासाठी आपण हे करायचे प्रयत्न आणि इमानदारीने देशसेवेसाठी लढत राहायचं.
निष्ठेनं प्रामाणिकपणानं मला देशसेवा करायची आहे असा संदेश संजयने त्याच्या मनोगतातून व्यक्त केलेला आहे. खरोखरच सैनिक हा देशाचा अभिमान असतो, स्वाभिमान असतो, देशासाठी तो शान म्हणून काम करतो. कारण राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रभावना किती महत्त्वाची असते आणि त्या संदर्भात असे देशासाठी लढणारे सैनिकच आपल्याला त्यामागची भूमिका, त्यामागचा त्यांचा त्याग सांगू शकतात. ऊन, वारा, पाऊस, थंडीची पर्वा न करता घरदार, आपले आई वडील, भाऊ बहीण, नाती गोती सर्व सोडून आमचा हा सैनिक देशासाठी लढत असतो आणि म्हणून देशासाठी लढणाऱ्या
राहू दे, राहू दे,
बाजू दे, बाजू दे.
या सैनिकाचा आपण आज सन्मान देखील करणार आहोत.
राहू दे.
आज आपण संजयचा या ठिकाणी सन्मान करूया. त्याच्या कार्याला न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेस तर्फे मनपूर्वक शुभेच्छा. दादा, तुमचं अभिनंदन आणि तुम्हा सर्वांचं अभिनंदन मनापासून करतो मी.
Thank you.
बहिणी कोण कोण आहेत?
ही आहे.
हा, आपलं नाव?
सोनाली आहे.
सोनाली आहे रे. ताई, काय कसं वाटतं तुम्हाला भाऊ देशसेवेसाठी आता जाणार आहे आता?
भाऊ आमचा म्हणजे ना देशासाठी लढतोय ना, आम्हाला खूप आनंद झालाय आणि आमचा भाऊ आहे ना खुशी राहू, समाधानी राहू, आम्हाला किती एवढी.
तू बी थांब ना वहिनी तडे.
वा, अजून कोण बहीण आहे?
हा.
अय तडेच थांब ना.
हा, तुझं नाव?
नाही नाही, जाऊ द्या ना.
सुरेखा दीपक शेवाळे.
सुरेखा दीपक शेवाळे, संजयच्या दोघं बहिणी,
ठीक आहे बाई.
ठीक आहे बहिणी.
तीघ तीन बहिणी.
हा.
अच्छा अच्छा. ताई, तुमचं नाव काय?
वंदना.
वंदना. हे सर्व ह्या पूर्ण नाव सांगा ना.
तुला नाव सांग ना. वंदना नारायण माने.
वंदना नारायण महाले. या तिघ बहिणींना, नातलगांना, आई वडिलांना आनंद झालाच आहे, पण या तिघ बहिणींच्या डोळ्यामध्ये आपण अश्रू पाहतोय. हे आनंदाचे अश्रू आहेत. आई वडिलांच्या कष्टाला कुठेतरी गोड फळ आलंय आणि हे देशसेवेसाठी काम करणार आहे याचा त्या सर्वांना आनंद आहे. सर्व त्यांचे दादांचे जावई वगैरे सर्व हा जो परिवार या ठिकाणी आलेला आहे, यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि देशसेवेसाठी संजयला मनपूर्वक शुभेच्छा देतो. नितीन नितीन केटर्स आणि प्रवीण केटर्स या बा बंधूंकडनं मला आज ही माहिती मिळाली आणि आपल्या दत्त मंदिर गांधीपुरा भागातील हा तरुण आहे, संघर्षातून त्यानं प्रयत्न करत हे यश मिळवलेलं आहे. कुठंतरी कुठून माहिती घेतली तू? तुझी निवड या क्षेत्रामध्ये व्हावी यासाठी कुठून माहिती तुला मिळाली? काय कसा पुढे गेला?
मी शा शाळेत जात असताना बघायचं, ग्राउंडवर मुलं रनिंग करायला जायचे, तर मला पण वाटायचे काय मुलं प्रॅक्टिस करतात, आपण काहीतरी देशसेवेसाठी करायचे.
बर,
बघायचे जेव्हा रिटायर होऊन सैनिक यायचे त्यांना बघायचे, त्या आप मनात आपोआप म्हणजे हे व्हायचं,
फिलिंग व्हायची.
उत्साह निर्माण व्हायचा.
अच्छा,
हां, प्राऊड वाटायचं का आपण बी देशासाठी काहीतरी करायचं.
बर,
त्याच्यासाठी मी प्रयत्न केले. मग मी रनिंग स्टार्ट केली बारावी झाल्यानंतर. कोरोनानंतर मग ते आर्मी तर भेटली नाही मला, कोरोनामुळे माझ्या आर्मीचे वय गेलं. त्याच्यानंतर मी स्टाफ सिलेक्शनची तयारी केली.
हां, मग आजपर्यंत स्टाफचे एक पण फेल नाही. दोन वेळेस मेडिकल फेल झालो होतो डोळ्यांच्या पॉईंटमुळे.
वा वा
मग माझ्या डोळ्यांच्या पॉईंट असल्यामुळे मी बाहेरून पैसे घेतले होते, ऑपरेशन केलं. आता मी सिलेक्शन त्याच्यानंतर डोळ्यांच्या क्लिअर करून.
वा वा. मनात जिद्द असेल, चिकाटी असेल तर माणूस जीवनात यशस्वी होतोच होतो. आणि ही जिद्द चिकाटी संजयने मनाशी ठाण मांडलं की आपल्यालाही या पोलिसांसारखं, या मिलिटरी मॅनसारखं आपल्यालाही एक दिवस या क्षेत्रात जर जाऊन आपण चांगलं काम करू शकू. पण त्यासाठी त्यानं मग अभ्यास केला. मित्र, जीवनामध्ये शिक्षणही महत्त्वाचं आहे. आज त्याने शिक्षण घेतलं आणि पुढेही तो शिक्षण घेणार आहे. एक दिवस पोलीस निरीक्षक म्हणजे निरीक्षक म्हणून, इन्स्पेक्टर म्हणून आपल्या संजयनं सुखरूपपणे आपला जो बॉन्ड होईल तो पूर्ण करून त्याने तेव्हाही सुखरूप यावं, त्या दिवसाची आम्ही सर्वजण वाट पाहू.
तेवढी अपेक्षा आहे.
हा, धन्यवाद.